उन्हाळ्यामध्ये रोज नाश्त्याला काय बनवायचा हा एक मोठा प्रश्न असतो. तर आज आपण असाच एक धपाट्याचा प्रकार पाहणार आहोत, ज्यामुळे पोटाला थंडावा मिळेल, बनवायला सोपे आहेत आणि विशेष म्हणजे पोटभरीचे सुद्धा आहेत. तर ते कसे बनवायचे ते पाहूयात. त्यासाठी सगळ्यात आधी आपण ठेचा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे तव्यावरती हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि याला मी भाजून घेणार आहे. हिरव्या मिरच्या भाजताना त्या अख्ख्या कधीच आपल्याला तव्यावर टाकायच्या नाहीत, त्या फुटतात, त्यामुळे त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि मगच त्याला आपल्याला भाजून घ्यायचे. मिरच्या अशा थोड्या भाजल्या गेल्या की त्यामध्ये आपण लसूण घालूयात, थोडे जिरे घालूयात आणि थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा याला भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने जर ठेचा बनवला तर धपाटे खूप छान लागतात, खमंग होतात. तर त्यामुळे ही स्टेप आपण करतोय. आता मिरच्या अशा छान भाजल्या गेलेल्या आहेत, काढून घेऊयात आपण. गॅस मी बंद करते. खूप जास्त भाजला गेला तर त्याचा ठसका होऊ शकतो. आता याला मी कुटून घेणार आहे, खलबत्त्यामध्ये कुटून घेते. हवं तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने याचा मी ठेचा तयार करून घेते. जर तुम्ही असा ठेचा बनवून धपाट्यामध्ये घातला तर धपाटे खूप छान होतात. ही स्टेप नक्की करून पहा. आता ठेचा करून बाजूला ठेवलेला आहे. तर यानंतर आपण दुधी घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा दुधी आहे, त्याला आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. दुधी थंड असतो, उन्हाळ्यामध्ये खायलाच पाहिजे. याचे धपाटेसुद्धा खूप टेस्टी होतात. तर अशा पद्धतीने दुधी इथे किसून घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये 2 कप एवढं मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालायचं आणि 1 कप एवढं बेसन पीठ घालायचं आहे. हे मिक्स करून घेते. पिठाचं प्रमाण असंच घ्या, म्हणजे धपाटे खूप छान होतात. हाच रेशो घ्यायचा आपल्याला. त्यामध्ये मीठ घालायचं, थोडी हळद घालायची आहे, थोडी मी लाल मिरची पावडर घालते कारण आपण ठेचाही घालणार आहोत. धनेपूड घातली आणि हे मसाले मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेत. आता आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो मी यामध्ये घालते. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार ठेचा घालायचा आणि यासोबतच यामध्ये थोडंसं मी तेल घालणार आहे. पिठात जर असं थोडंसं तेल घातलं तर धपाटे छान होतात, खुसखुशीत होतात आणि खूप सॉफ्टही राहतात. आता हे सगळं अगोदर आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. सगळे मसाले असे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाले. यामध्ये मी ओवा घालायला विसरले होते, ओवा घालायचा आपल्याला, त्यामुळे धपाट्याला छान खमंगपणा येतो. आणि मिक्स करून घेतले. आता हे सगळे मसाले पिठामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आपण जो किसून घेतलेला दुधी आहे तो घातलेला आहे मी. दुधी जेव्हा आपल्याला पिठामध्ये घालायचा शक्यतो त्याच वेळेला किसून किंवा चिरून ठेवायचा. खूप वेळ अगोदर जर ठेवला तुम्ही किसून तर तो काळा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला दुधीचा कुठलाही पदार्थ बनवायचा असेल तर अगदी वेळेवरती त्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. यामध्ये मी भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आधी आपण असंच मिक्स करून घेऊयात, कारण दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं.
तर अशा पद्धतीने हे अगोदर मी असंच मिक्स करून घेते आणि नंतर यामध्ये गरजेप्रमाणे आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर दुधी शक्यतो बऱ्याचदा मुलं त्याची भाजी बनवली तर खात नाहीत किंवा बऱ्याच मोठ्या माणसांनाही त्याची भाजी आवडत नाही, तर तुम्ही असे पदार्थ दुधीचे बनवू शकता. याची कोशिंबीरसुद्धा खूप छान होते. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने इथे हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर जवळपास 0.75 कप एवढं पाणी लागलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि वेळ असेल तर 10-15 मिनटं आपल्याला हे पीठ भिजायला ठेवायचे. तर 10 मिनटं झालेली आहेत, पीठ आपलं थोडंसं भिजलं गेलेलं आहे. आता यातला एक गोळा घेऊयात आपण. असा हात पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण धपाटे बनवतो तर पीठ हाताला चिटकत नाही. आता याचे आपण धपाटे थापून बनवणार आहोत. तर डायरेक्ट तव्यावरती बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने एखाद्या सुती कपड्यावरती जर बनवले तर ते आपल्याला हवे तेवढे पातळ बनवता येतात. तर हा जो कपडा आहे मी हा नेहमी धपाट्यासाठीच वापरते, तोच कपडा घेतलेला आहे. ओला करून घ्यायचा, शक्यतो सुती कपडा वापरायचा आणि त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने याला छान थापून घ्यायचं आहे. छान पातळ करायचं, खूप जाड नको आहे आपल्याला. हात असा पाण्यामध्ये बुडवला की पीठ हाताला चिटकत नाही आणि छान धपाट आपल्याला थापता येतं. आता वरतून आपण असे तीळ लावून घेणार आहोत, भरपूर लावायचे, छान लागतात, खमंग लागतात. आणि पुन्हा मी थोडंसं याला थापून घेते. आता तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती, त्यावरती तेल लावून घ्यायचं तव्याला आणि अशा पद्धतीने आपल्याला हे धपाटं भाजून घ्यायचे. धपाटे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची. कडेनं छान तेल सोडायचं आणि दोन्ही बाजूंनी याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खूप कमी फ्लेमवर भाजायचं नाही धपाटं, नाहीतर ते वातड होतं, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरच भाजून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे धपाटे मी छान दोन्ही बाजूंनी भाजून घेणार आहे. हे धपाटे यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, दुधी आहे, भरपूर आपण कोथिंबीर घातलेली आहे, त्यामुळे खमंग तर होतातच, पण ज्वारीचं पीठ देखील थंड असतं, दुधी देखील थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हे एक बेस्ट ऑप्शन आहे. आता हे छान भाजून झालेले काढून घेते. तर इथे बघू शकता काही धपाटे मी तयार करून घेतलेले आहेत आणि थंड झाल्यानंतर देखील बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत आहेत आणि खायला खूप खमंग लागतात. तर हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लोणचं घेऊ शकता, यासोबत ठेचाही खूप छान लागतो. तर करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला अशाच पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपीज हव्या असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्या त्या रेसिपी मी नक्कीच पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल.